अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या देशाला नव्हे तर या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. माझं नाव निलेश किसन आवकीरकर, गाव हिरकणीवाडी. तुम्ही आता रोपणे आलात, ही गडाची मागची बाजू आहे. मग रायगडाची समोरची बाजू, ज्यावेळी आपण दोन हजार पायऱ्या चढून गडावरती येतो, ती रायगडाची समोरची बाजू आहे. तुम्ही रायगड रोपवे प्रकल्पाने पाच मिनिटांमध्ये गडावरती आलात. त्याची हाईट तेराशे पंच्याहत्तर फूट साडेसातशे मीटर. रोपवेच्या खालच्या बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगराला इतिहासामध्ये पोटल्याचा डोंगर म्हटलं जातो, कारण त्या पोटल्याच्या डोंगरावरून इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी या गडावरती तोप मारा केला. तेव्हा रायगड अकरा ते बारा दिवस किल्ला जळत होता. या रायगडाचं आधीचं नाव रायरी नावाने या किल्ल्याला ओळखला जात होता. राजाने किल्ला जावळीचे मोरे चंद्रराव मोरेंकडून राजाने किल्ला सोळाशे छप्पन मध्ये जिंकल्यानंतर या गडाचं नाव रायगड असं याचं नामकरण केलं. जावळी खोरं त्या काळामध्ये एवढं भयंकर जंगल होतं की प्रतापगड जो किल्ला आहे, या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला एक कोकण दिवा आहे, या कोकण दिव्यापर्यंत खालच्या भूभागाला जावळीचं खोरं म्हटलं जातं. मग त्या जावळीच्या खोऱ्यावरून एक म्हण काढले, ती म्हण म्हणजे अशी म्हटली जाते की आपल्या डोईमधली ऊ अस्वलीच्या डोईमध्ये जर सोडली तर त्या अस्वलीचे केस एवढे भयंकर असतात की त्या केसातली ऊ सापडेल, मात्र जावळीच्या खोऱ्यामध्ये भला मोठा हत्ती सोडला तर तो सापडू शकणार नाही, असं दाट जंगल होतं. राजाने किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये आणला. राजे प्रथम या गडाच्या पायथ्याजवळ आले. राजांच्या सोबत त्यांचे पंत होते, मोरोपंत पिंगळे हे पंतप्रधान होते. राजे पंतांना म्हटलं की पंत, आपणच म्हटलात की रायरी रायरी ती हीच का रायरी? पंत राजांना म्हटलेत की महाराज हीच ती रायरी. आणि तेव्हा राजांच्या तोंडातून या रायरीबद्दल काय उद्गार बाहेर पडलेत, ते उद्गार म्हणजे असे म्हटले जातात की राजा खासा जाऊन पाहताच गड बहुत सकोट, चौतर्फा गडाचे कडे, ताशिल्याप्रमाणे गाव दीड गाव उंच, पर्जन्यकाळी कडियावर गवतही उगवत नाही, धोंडा ताशीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चकोडगड खरा, परंतु उंचीने थोडका आणि दौलताबादचे दश गुणी उंच ऐसे देखून राजे संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा, कारण तख्त म्हणजे राजधानी. म्हणून महाराजांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. हा मागचा दरवाजा, याला मेना दरवाजा म्हटलं जातो. मेना म्हणजे छत्रपती शिवरायांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सायंकाळच्या वेळी मेनांमध्ये बसून थंड हवेशीर बसण्यासाठी या दरवाजाचा वापर केला जायचा. मेना पालखी एकच, मेना बंदिस्त आणि पालखी ओपन असते. शिवाजी महाराजांना आठ राण्या होत्या. सईबाई, पुतळाबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई आणि सकवारबाई. महाराजांनी ह्या नामवंत सरदारांच्या मुलींशी लग्न केली होती. लिंबालकर, जाधव, मोहिते, शिर्के, विचारे, गायकवाड आणि पालकर. कारण सोयीर संबंध वाढवावं म्हणून महाराजांनी आठ लग्न केली. परंतु रायगडावरती मात्र सहा राण्या राहायच्या. दोन राण्या खाली राहायच्या. सईबाई राजगडावरती संभाजी महाराजांची आई, मग पुतळा राणी साहेब राजमाता जिजाऊ महासाहेबांचा वाडा खाली पाचाड गावामध्ये आहे. दगडी बांधकाम जेवढं तुम्हाला दिसेल हे महाराजांच्या काळातलं आहे. कारण प्रश्न पडतो की किल्ला एवढा मोठा आहे की बाराशे एकराचं क्षेत्रफळ आहे. रायगड बांधायला महाराजांना चौदा वर्ष लागली होती. मग बांधकामासाठी लागणारी दगड गडावर कशी आणले? दगड ही रायगडावरचीच आहेत. अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून दगड काढून आपलं बांधकाम केलं. आताच्या बांधकामांमध्ये आपण सिमेंट वाळू वापरतो, त्या काळामध्ये चुना, गुळ आणि सिसेने रायगड बांधले. हा एका राणीचा महाल, पुढे हॉल, पाठीमागे बेडरूम आणि त्याच्या मागे त्यांना वॉशरूम. साडेतीनशे वर्षापूर्वीचे टॉयलेट आहेत, बघून या. त्या काळातले. ह्याच्या खालच्या बाजूला बघा, काही तुटलेले भग्नावशेष ज्या इमारती आहेत ना, यांना आज अष्टप्रधान मंडळांचे सचिवालय व कार्यालय. आपल्या राजांच्या ताब्यात जेवढे गड किल्ले होते, कारण तीनशे पासष्ट किल्ल्यांची राजधानी हा रायगड किल्ला. मग तीनशे पासष्ट किल्ल्यांचा कारभार महाराजांचा रायगडावरून चालायचा. त्यांचं मंत्रिमंडळ अष्टप्रधान मंडळ, आठ मंत्री होते. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, हंबीरराव मोहिते, रामचंद्र नीलकंठ, रामचंद्र त्रिंबक, निराजीरावजी, अनाजी पंत आणि रघुनाथ पंडित. तिथे पाच वडे, त्याच्या मागे तीन वाडे. हे जे जाळ्या लावलेत यांना धान्यांचं कोठार म्हटलं जातो. समजा गडाला जर वेढा पडलाच, वरच्या खिशावर हात ठेवा, थांबा दोन मिनिटं.
काही पडलं हो आतमध्ये.
हा हा ठीक.
यांना धान्यांचा कोठार म्हटला जातो. समजा गडाला जर वेढा पडला, तीन ते चार महिने पावसाळी धान्य असं पुरेल, तर त्याचा स्टोरेज मात्र इथे केला जायचा. याला कोकणामध्ये आपण पेव किंवा कणगी म्हणतो, कारण पन्हाळ्यावरती मोठमोठे आहेत गंगा, यमुना आणि सरस्वती. हे वीस बावीस फूट खाली खोल आहेत. फक्त हे महाराजांसाठी, फक्त शिवरायांचं निधन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये चैत्र पौर्णिमा हनुमंत जयंती होती आणि त्याच दिवशी आपल्या राजाने मात्र अखेरचा श्वास मात्र या महालामध्ये सोडला. कारण आपल्या राजांचं निधन मात्र इथे झालं, पण अग्नी दिली समोर. ते बघा, ते लोक उभे आहेत, त्या पाठीमागे जगदीश्वराचं मंदिर आहे. मंदिराच्या बाजूलाच महाराजांची समाधी आहे. या चौथऱ्यांच्या मध्ये दगड बघा दिसत ना मध्ये मध्ये, त्यांच्यामध्ये पिलर्स होते. म्हणजे आत्ताच्या घरांना जे कॉलम असतात त्या काळात लाकडी कॉलम आणि वर लाकडी छत. आपल्या राजांचा वाडा होता दोन मजली, प्रशस्त राहता राजवाडा, मखमली पडद्यानी सजवलेला महाल. त्या मशेलीच्या उजाडामध्ये या महालाचं वैभव काय वाटत असेल आपण कल्पना केली तर. इथे होत्या पाण्याच्या टाक्या. त्या काळामध्ये खांद्यावर कावडीनी पाणी आणलं जायचं, पाण्याचा स्टोर इथे केला जायचा आणि त्याच्या बाजूला त्यांचं न्हाणीघर. आताचं टबाड ज्याला आपण बाट टप म्हणतो ना, तसंच राजवाड्यामध्ये स्नानघर होतं. स्तंभाला छत्रपती शिवाजी महाराजांची गॅलरी, बालखणी किंवा राजवाड्यामधला आपल्या राजांचा सज्जा. दोन मनोरे या बाजूला आहेत. वीट बांधकामवाला जो दिसतोय त्याला अष्टकोणी मनोरा, म्हणजे एकावरती एक असे सात मजली होते. त्याच्या आतमध्ये कारंजा लावायचे, एका मनोऱ्यात पाचशे चाळीस दिवे लावायचे. त्याच्या बाजूला जो दिसतो तो विजय स्तंभ. जर महाराज कोणतेही गड किल्ले जिंकून आले तर इथे झेंडा फडकवायचे, भगवा झेंडा. आणि पलीचा पलीकडचा बघा डोंगर, काळा डोंगर पुढे दिसतो बघा, आलेला रेलिंग लावली बघा, तो टकमक टोक झेंडा फडकतो बघा. टकमक टोक म्हणजे कडेलोट पॉईंट, म्हणजे पनिशमेंट. त्या काळात गुन्हेगारांनी गुन्हा, चोर लबाडी गद्दारी केली की त्या व्यक्तीला पोत्यात भराचे, बाल्याची टोक लावायची आणि तिथून फेकून दिलं जायचं.
हा हा.
पण ऍक्च्युली महाराजांनी कुणाचा कडेलोट केला नाही आणि संभाजी महाराजांनी कुणाला सोडलं नाही. महाराज नेहमी तिथे जाऊन राजमाता जिजाऊंच्या दर्शनाला जायचे, रोज दर्शन घ्यायचे तिथून. हा, ही जी विटांची रूम दिसते, हो राजवाडा दिसतो ना जिजामातांचा.
इथून दिसतंय का?
आणि ही विटांची जी रूम आहे याला टाकसाळ म्हटलं जातं.
हम्म.
टाकसाळ म्हणजे मिंट. आताची जी रिझर्व्ह बँक आहे तशी महाराजांच्या काळातली ही रिझर्व्ह बँक बघा, कारण आताच्या कॉइन्सवर लिहिलेलं असतं सत्यमेव जयते, पण महाराजांच्या काळात होती आपल्या राजांची राजमुद्रा. प्रतिपचंद्र लेखे व वरद विश्ववंदिता शहा सुनो शिवशाहीशा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपचंद्राच्या कोरीप्रमाणे चंद्र जसा वाढत जातो तसा शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजे यांचं राज्य चंद्र कोरीप्रमाणे कलेकलेने आपल्या राजांचं राज्य पुढे वाढायला पाहिजे. हे त्यांचं टाकसाळ मिंट.
म्हणजे इथं पैसे ठेवायचे का?
नाणी तयार करायचे कॉइन्स.
तयार.
आपल्या राजांचा मेन बेड तो होता, तो तिथे महाराज राहायचे. महाराज हा तो समोरचा आडवा दिसतो तो. हा मेन चौथरा राजांचा, म्हणजे हा त्यांचा बेडरूम होता आपल्या राजांचा. तर महाराजांचं निधन तिथे झालं. हा तो चौथरा दिसतो. हे आपल्या राजांचं स्वयंपाकघर, ज्याला आपण मुतपातखाना म्हणतो बघा, हे किचन रूम त्यांची. आणि इथे उखळ बघा, आता ग्राइंडर किंवा मिक्सर असतो त्याच्यामध्ये आपण मसाला करतो, पण ती त्या काळातलं ग्राइंडर आहे बघा. तुम्ही रोपणे आलात ना, ती बाजू जी आहे ती दक्षिण बाजू आहे. पश्चिमेच्या बाजूला हिरकणी कडा आहे, त्या बाजूने हिरकणी आपल्या बाळासाठी उतरली होती. पण ज्याने किल्ला बांधला, आपल्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते इंजिनियर आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकर, ज्याने चौदा वर्षात रायगड बांधला होता. गड बांधून झाल्यानंतर हिरोजीने गडाची गॅरंटी पण दिली होती. हिरोजी म्हटले होते की महाराज, आपल्या परवानगीशिवाय आणि महादरवाजाच्या व्यतिरिक्त गडावरती येईल हवा आणि खाली जाईल ते पाणी, असा बेलाद आणि बुलंद गड केलाय. पण महाराज म्हटले, हिरोजी, रायगड आपल्या राजधानीच्या दृष्टिकोनातून बेलाद व बुलंद झाला नाही, कारण का ज्या कड्यावरतून हिरकणी उतरू शकते तर त्या कड्यावरून एक दुश्मन चढू शकतो किंवा उतरू शकतो. म्हणजे एका स्त्रीने एका शत्रूची जागा दाखवली आणि तेव्हाच हिरकणीचा सत्कार महाराजांनी हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते साडी चोळी देऊन तिच्या मानाचा मुजरा केला. हिराच्या कड्यावर दोन महिन्याचं बाळ होतं. त्या बाळाला राजे नक्कीच म्हटले असतील की वा बहादरा, की या आईचं दूध पेलईस, लवकर मोठा होऊन आपल्या स्वराज्यामध्ये सामील व. तर त्या मातेला किती धन्य झाला असेल. महाराज म्हटले, जा हिरोजी, कडा उडवा, सुरुंगणे तासून घ्या आणि कड्याला नाव द्या की हिरकणी कडा. आजही इतिहासामध्ये हिरकणीचा उल्लेख आहे, पण त्या हिरकणीच्या बुरुजावरून एक छोटीशी कविता आहे. ती कविता अशी म्हटली जाते की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा सांगतो ऐका अजूनही तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तळासी वाळुसरे या नावाचे, राहत होते कुटुंब छोटे गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा, कुटुंब होते छोटेसे, अन शोभत होत्या हिरा नावच्या तडपदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी आले नाही तिच्या कधी, सांज वेळ टळून गेली. सूर्यदेव मावळते झाले, बंदगडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली, घरी ताने बाळ माझे, हात जोडून करी विनंती, जाऊ द्या खाली मला. आणि गडकरी म्हणे नाही अनुज्ञा शिवरायांची आम्हाला. बाळाचे आठवे झाली माई माऊली वेडी पिसी, कडा उतरून धावत जाऊन बाळाला ती घे कुशी. अतुलने हे धाडस पाहुनी महाराज स्तंभित झाले, साडी चोळी हिरास देऊन प्रेमेन सन्मानित केले. कड्यावरी त्या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाचा, ऐकू येते कथा जुनी अशी हिरकणी बुरुजाची, ऐकू येते कथा जुनी अशी हिरकणी बुरुजाची.
या क्षणाची बातमी या क्षणाला समजली नाही पाहिजे. गुपित काय बोलायचं असेल ना प्रश्न, तर याच्या आतमध्ये जायचे आणि त्याचे बोलायचे. पण सलबत खाण्याचे गुप्तहेर होते बहिरूपी बहिर्जी नाईक. एवढे हुशार, एवढे चतुर की अठरा भाषांचं ज्ञान आणि स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणजे बहिर्जी नाईक. त्याच्या खाली जाऊन बोलायचे. आपण ज्या चौथऱ्यावरती उभे आहेत याला सचिवालय म्हणजे दप्तरखाना, सेक्रेटरी ऑफिस आपल्या राजांचं, आणि पलीकडे सदर महाराजांचे. ही सदर समोर, सदर म्हणजे नाही निवाडा, हा समोरचा सदर म्हणजे नाही निवाडा. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती जो आहे दिवाणे आम आणि दिवाणे खास, हा दिवाणे खास आणि पलीकडे दिवाणे आम. आम म्हणजे आमजनतेसाठी आणि खास म्हणजे खास लोकांसाठी. थोडक्यात आपल्या राजांचं कोर्ट दिवाणे खासला मराठीमध्ये सदर म्हटले जाते. बघा, आपण जाणार तो दिवाणे आम आहे जिथे त्यांचा राज्याभिषेक झाला. या बाऱ्यातून, या बारी दिसेल, हे बोगदे दिसेल बघा. या खालून जर बघितलं ना तर एक तलाव दिसेल, त्याला इतिहासामध्ये गंगासागर तलाव. राजांच्या राज्याभिषेकाला सात नद्यांचं पाणी आणलं होतं, त्यातलं राहिलेलं पाणी या गंगासागर तलावामध्ये ओतलं गेलेल्या बत्तीस फूट खोल तलाव आहे. आणि या ज्या बाऱ्यात हे संरक्षण भिंती आहेत राजवाड्याच्या चारी बाजूला.
गंगासागर तलाव कोण? सर बघा, समोर तुम्हाला तिकडे रेलिंग लावलेलं टोक दिसतोय का सगळ्यांना?
हा बघा हा तलाव,
रेलिंग लावलेलं आहे बघा आणि भगवा ध्वज लावलेला आहे. तो टकमक पॉईंट आहे सर, म्हणजे पेशव्यांचा.
ते जे सिंहासन आहे ना, हे सिंहासन पंचधातूचं आहे, पण असंच होतं आपल्या राजांचं बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन. एक मण म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो वजनाचे जे सिंहासन होतं ते इंग्रजांनी पळवलं. ते पाच मेटलचं एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जैलसिंग जेव्हा आले होते तेव्हा त्यांच्या हस्ते मेघडंबरीचं उद्घाटन केलेलं आहे. मेघडंबरीच्या आतमध्ये आपल्या राजांची मूर्ती आहे. ही मूर्ती युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे त्यांचे वारसदार यांनी दोन हजार नऊ मध्ये सहा जूनला महाराजांच्या राज्याभिषेकाला महाराजांची मूर्ती आतमध्ये बसवलेली आहे, कारण सहाशे किलोची मूर्ती आहे. हा पूर्ण परिसर आपल्या राजांचा राजदरबार, तीनशे पन्नास वर्षापूर्वी झालेल्या छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाची जागा. कारण दरबारामध्ये राज्याभिषेकाला त्या काळात सहा हजार लोक उपस्थित होती. मग त्या काळात इलेक्ट्रिक माईक नव्हतं बघा. कोपऱ्यात बसणारा व्यक्ती कुजबूज किंवा हळू आवाजामध्ये बोलत असेल तर तो आवाज आपल्या राजांपर्यंत पोहोचला जायचा आणि महाराज कुठून बोलले की तो आवाज त्या मागच्या व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे, ही एक सिस्टीम केलेली होती. तर याला म्हणतात वास्तुशास्त्राची रचना. आपण कल्पना केली ना तर त्या काळातले आर्किटेक्चर व इंजिनियर कसे असतील बघा. तर तो आवाज आजही आपल्याला प्रयोग करता येतो. हा गेट आहे नगरखाना, बावन्न फुटाचा गेट, आपण याचीच कॉपी मारली, याची प्रतिकृती मारली आणि ब्रिटिशांनी गेट ऑफ इंडिया आणि मुंबई गेट बांधला बघा. हा नगारखाना, इथे आजही नगारा वाजवला जातो, तो नियम आजही चालू आहे. संध्याकाळी साडेपाचला किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा बंद होतो.
राज्याभिषेकाच्या फोटोमध्ये इंग्रज वकील आपली कॅप करून महाराजांना मुजरा करतो. त्याचं नाव असतं हेनरी ऑक्झेंडन. कारण तो हेनरी त्या काळामध्ये पायी चढून किल्ल्यावरती आलेला असतो. पण जे राज्याभिषेकाला येणारी लोक होती ना, त्या लोकांच्या स्वागताला या गेटच्या समोर दोन हत्ती आणि घोडे सजवले होते. इंग्रज दरबारामध्ये एंट्री करतो, प्रवेश केल्यानंतर एवढ्या विचारामध्ये पडतो की मी दोन पायाचा माणूस रायगड किल्ल्यावरती येताना जर का माझी दमछाक होते तर हे चार चार पायचे बलाढ्य हत्ती रायगडावर कसे आणले महाराजांनी? हा इंग्रजाला प्रश्न पडला. त्याच्या प्रश्नाचं उत्तर मात्र त्याला मिळत नाही. त्याने तो प्रश्न आपल्या रोजनिशी वहीमध्ये लिहिला. या रोजनिशी वहीचा long from Reading book of Bombay Douglas. त्याचे उत्तर अलीकडचे रायगडाचे अभ्यासक व संशोधक ते म्हणतायत, राजे एवढे ग्रेट होते की गडाची बांधकामं चालू असताना महाराजांनी छोटी पिल्लं पालखीत बसून वरती आणून त्यांचं पालनपोषण गडावर केलं. ही आपल्या राजांची मोठी दूरदृष्टी होती बघा. हा गडाच्या समोरच्या बाजूला आपण आलो बघा, ही फ्रंट साईड आहे. चढून येतात ना लोक गडावरती, ते या मार्गाने आतमध्ये येतात. आणि हा आपला ध्वजस्तंभ सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि एक मेला इथे तिरंगा फडकवला जातो. खाली पायरी आहे, तर एक नंबर दिल्लीमध्ये फडकवला जातो आणि सेकंड नंबर महाराष्ट्रात रायगडावरती फडकवला जातो. याला सलामी असते. टीव्हीमध्ये, पेपरमध्ये, पोस्टरमध्ये राजांची आपण जी प्रतिमा पाहतो ही प्रतिमा रायगडावरती आहे. कारण हा पुतळा एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारताच्या प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी आणि पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण या गडावरती आले होते, तेव्हा त्यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलेलं आहे. वरचं छत्र दोन हजार बारा मध्ये शिवप्रतिष्ठान सांगलीचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी, आजही दोन लोक पूजाला रायगडावरती येतात, तर त्यांनी ते वरचं छत्र दोन हजार बारा मध्ये दोन जूनला उदयनराजे भोसले साताऱ्याचे त्यांच्या हस्ते बसवलेलं आहे. हा पूर्ण ग्राउंड याला होळीचा मैदान किंवा होळीचा माळ म्हटलं जातो, कारण फाल्गुन महिन्यामध्ये शिमग्याच्या महिन्यात मार्च मध्ये पहिली होळी इथे पेटवली की पूर्ण गड किल्ल्यांवरती होळी पेटवली जायची. त्या काळामध्ये एक नियम होता की महाराज पेट्या होळीमध्ये नारळ टाकायचे, पेट्या होळीतून जो हाताने नारळ काढेल, जो बहादूर असेल त्यालाच राजे सव्वा किलो सोन्याचा कडा आणि डोक्यातला मुकुट हे बक्षीस दिलं जायचं. संभाजी महाराज नऊ वर्षांच्या असताना पेट्या होळीतून नारळ काढला होता बघा. समोरची बाजारपेठ आठशे फूट लांबीला चाळीस फूट रुंदीला, जमिनीपासून हाईट बघा, एवढ्या उंचावर हाईट का ठेवले? घोड्यावर बसून सामान खरेदी केलं जायचं. समोरचं दुकान, मध्ये स्टोरूम आणि त्याच्या मागच्या बाजूला राहायचे, म्हणजे आगे दुकान पिछे मकान. त्या काळात अतिक्रम प्रकार नव्हता. आता अतिक्रमण असतं कारण दुकानांच्या पायऱ्या रस्त्यावरती असतात बघा. त्या काळात त्या पायऱ्या बघाल तर त्या आतल्या बाजूला आहेत, रस्त्यात नाहीत बघा. आणि चौवेचाळीस दुकानं आहेत, उजव्या बाजूला बावीस आणि डाव्या बाजूला बावीस. आता इथून तुम्हाला सरळ त्या मंदिराकडे जायचं दर्शनाला बघा. माहिती देण्याचं काम माझं, फक्त दर्शन घ्यायला तुम्हाला जायचंय. त्या मंदिराला लांबून बघा, त्याचा वरचा आकार कसा वाटतो आपल्याला, मशिदीसारखा वाटतो बघा. कारण मशीद ठेवण्याचं कारण आहे, गडावर जर का मोगलाई सत्ता आली तर मोगलांना समजाव की ते आपलं मंदिर आहे, मग आपल्या लोकांना पण समजलं पाहिजे. मंदिरातला जो मधला कळस आहे त्या कळसाच्या चारी बाजूला कमळाच्या कळ्या आहेत. कमळ म्हणजे हिंदूंचं प्रतीक असतं, दोघांना सेम वाटतं म्हणून ते मोगलांना सोडलं नाही. परंतु कोणत्याही गड किल्ल्यांवर गेलात शंकरांच्या मंदिरांचे दरवाजे तुम्ही बघाल तर उंचीला कमी आणि रुंदीला कमी ठेवले, कारण का औरंगजेबचे सरदार उंचीला जास्त असून अंगाने धिप्पाड असायचे. मग जर का आपल्या मंदिरांमध्ये जर गेले तर नतमस्तक म्हणजे वाकून जावं त्या मंदिरात, म्हणून हाईट कमी ठेवलेली आहे. आणि बाजूला आपल्या राजांची समाधी दिसते बघा, गोल घुमट दिसतो सफेद, ती राजांची समाधी आहे. ऍक्च्युअल समाधी शोधली महात्मा ज्योतिबा फुल्यांनी अठराशे एकोणसत्तर साली समाधीचा शोध लावला आणि पहिली शिवजयंती साजरा त्यांनी अठराशे सत्तर पासून सुरुवात केली. पण समाधीच्याच बाजूला एका कुत्र्याचं स्मारक आहे, त्याचं नाव वाघ्या. आज त्या वाघ्या कुत्र्याबद्दल या महाराष्ट्रात खूप वादंग चालू आहे. समाधी आणि मंदिराच्या मध्ये गेट आहे, त्या गेटच्या पहिल्या पायरीवर एक नाव लिहिले की ज्याने हा रायगड बांधला. आपल्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते इंजिनियर आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकर, ज्याने चौदा वर्षात रायगड बांधला होता. गड बांधून झाल्यानंतर महाराजांनी विचारलं, हिरोजी तुम्ही आमच्या बांधकाम खात्याचे प्रमुख म्हणून आम्ही प्रेमाने तुम्हाला हिरोजी इंदुलकर म्हणतो, चौदा वर्षात रायगड बांधलात हिरोजी, तर तुम्हाला बक्षीस काय पाहिजे? मग जर का हिरोजींना हिरोजींना जर पाहिजे असतं तर दोन गावांची इस्टेट, अर्ध्या गावाची वतनदारी, जहागीरदारी, पाटीलदारी मागितली असती तरी दिली असती. कारण का सिंधुदुर्ग किल्ला त्यांनीच बांधला होता, प्रतापगड ही त्यांनी बांधला होता. मग रायगडाची बांधकामं चालू असताना पैसे कमी पडले, स्वतःचं घर दार वाडा हिरोजीने घाण ठेवला आणि या रायगडाची बांधकामं पूर्ण केलीत. महाराज म्हटले, मागा हिरोजी काय हवे आपल्याला, काय मागतलं हिरोजीनी? हिरोजी म्हटले, महाराज आपण मंदिरामध्ये जाताना ज्या पायरीवरती आपला उजवा पाऊल पडेल तिथे एका नावाची पाटी द्या, जिथे आपला चरण स्पर्श होईल. तिथे नाव लिहिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. जगदीश्वर मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की राजांच्या आणि उत्तराखंडामधून एक कवी आला होता, याचं नाव होतं कवी भूषण. हा यमुना काठीमध्ये राहणारा टिकमापूर त्याचं गाव उत्तराखंडातून महाराष्ट्रामध्ये येतो आणि या रायगडावरती पोचल्यानंतर त्यांनी महाराजांवरती अनेक ग्रंथ, अनेक काव्य लिहिले होते आणि त्यातला त्यांनी जो एक काव्य म्हटलेला आहे तोच काव्य त्यांनी महाराजांना चौदा वेळा जगदीश्वराच्या मंदिरात ऐकवलेलं आहे. ते काव्य असं आहे की इंद्रजुमी जुंब पर, इंद्रजुमी जुंब पर, बाडव स्वांब पर, रावणस दंब पर, रघुकुल राज है, पवन बारी बाह पर, संबुरती नह पर, जो शस्त्र जहा पर, राम दुज राज है, दावा दुर्ब दंड पर, चीता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंश पर, कन्न जिमे कंस पर, तुम लेंचे वंश पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है.